नमस्कार मित्रमंडळी, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. मी योगेश पंत कुलकर्णी आपलं या ठिकाणी देवदीपावली या खास व्हिडिओमध्ये आपल्या या ठिकाणी स्वागत करत आहे. तर आज देवदीपावली म्हणजे काय आणि 33 कोटी देवता नक्की कुठल्या, त्याचा प्रकार नक्की काय, ह्या दोन गोष्टी आपण या ठिकाणी समजून घेणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आज 21 नोव्हेंबर 2025, वार शुक्रवार, देव दीपावली म्हणजे श्री खंडेराय मार्तंड भैरवाचं या ठिकाणी नवरात्राचं आजपासून सुरुवात होतो. तर त्यानिमित्तानं महाराष्ट्रामध्ये देवदिवाळी कधी साजरी केली जाते याचा थोडासा एक व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्यासाठी व्हिडिओ तयार करतोय. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस देवदीपावली किंवा देवदिवाळी हा सण येतो, परंतु त्यामुळे 21 नोव्हेंबर 2025 रोजी यंदाचा मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. या मासाचा पहिला दिवस आपण प्रतिपदेचा तो देवदिवाळी आपण साजरी करतो. हा सण जास्तीत जास्त कोकण प्रांतामध्ये लोकांमध्ये साजरा केला जातो, परंतु महाराष्ट्रामध्ये हा देवदिवाळी म्हणजे खंडेरायाचं मार्तंड भैरवाचं नवरात्र म्हणून या ठिकाणी आपण साजरी करतो. आपण जेव्हा अश्विन कार्तिक महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास या ठिकाणी सुरू होतो. भगवान श्री विष्णू निद्रावस्थेमध्ये असताना कार्तिक शुद्ध एकादशीला ते जागे होतात, त्यावेळी त्यांचा चातुर्मास संपतो. म्हणून आपण या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी आपण साजरी करतो. त्यानिमित्तानं सर्व देवतांचे स्मरण किंवा देवांचे दिवाळी हा आपण या ठिकाणी सण साजरी करत असतो. तर या ठिकाणी आपण दुसरा प्रश्न होता की 33 कोटी देव नक्की आहेत तरी काय, नक्की 33 कोटी देव म्हणजे काय? तर भरपूर जणांचा प्रश्न विचारतात किंवा त्यांना प्रश्न पडतो की 33 कोटी म्हणजे कुठले कुठले देव. तर ह्याचा विषय म्हणजे काय आहे, तर त्या कोटी हा शब्द मराठीतला नसून तो संस्कृतमध्ये आहे. संस्कृतमध्ये कोटी या शब्दाला प्रकार म्हणतात. ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी 33 देवांना कार्यभार सोपवला. त्याच्यात 8 वसू, 11 इंद्र, 12 आदित्य, 1 इंद्र आणि 1 प्रजापती असे प्रकारचे 5 स्तर आहेत. प्रत्येकाचे कार्य वेगवेगळे आहे, प्रत्येकाला वेगवेगळी कामं सोपवण्यात आली. असे 33 प्रकारचे जे देव आहेत त्यांना 33 कोटी असं म्हणलेलं आहे. अशा सर्व देवतांचे स्मरण हे या देव दीपावलीमध्ये सर्वांनी करावे. तसेच अजून ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी अजून चॅनलपर्यंत पोहोचला नाही त्यांनी चॅनलला या ठिकाणी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपले जे काही प्रश्न आहेत आपण या ठिकाणी प्रश्न विचारू शकता. आपल्या प्रश्नावरती या ठिकाणी व्हिडिओ बनवतो, तुम्हाला उत्तर दिलं जाईल. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.